ते कोणाला फोन करायला म्हणा. हो, दाजीबाबाला फोन करा म्हणा.
कोण दादूचं गेला काय?
हो, लिंक शेअर करा चला बोला. भागवता पुढे जाऊ. आनंद.
ए नाही नाही, तेवढ्या तिकडे दाखव.
अं, तू काय खालून खालून मेन्शन काय कर माहिती का?
झालं का? डायरेक्ट किती आपल्याला तू आडवं करणार रे.
आडवं केली की तरी पब्लिक येत नसते आडवं केली की.
बोललो आपल्याला.
मी म्यूट करतो, म्यूट. लाजू नका रे, लाजायले काय.
तिकडं धारणं तिकडं सरकार.
हे कोण आलं रे बापा असं उर्दू बोलणार?
म्हणजे व्हॉइस येत नाही.
उर्दू बोलणार कोण आलं? अठरा आले रे, अठरा. तुला कोण नाही, तुला दाखवत नाही.
पंधरा वीस जण आलेलं.
रामानंद पहा, बोला ना दा.
युट्यूबला बाबा ते इंस्टाला नाही. मग युट्यूबला लाईव्ह हजार.
राम सर्व मित्र रामानंद पहा, रामानंद.
हॅलो
सौरभ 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 तांबेलेले आलेला आहे बघा.
गोलू पहा, गोलू.
गोलू आहे हा गोलू.
शुभम पहा, शुभम. तेहतीस जण आले रे, तेहतीस आले, तेहतीस यावर तेहतीस आले.
हा म्हणलं नाही येतात लोक. पस्तीस जण म्हणे एका
आनंद पहा, आनंद.
हॅलो.
<laughs>
या ठिकाणी जमलेल्या सर्व माजी विद्यार्थी, त्यानंतर आता शाळेत असलेले विद्यार्थ्यांचे सन्माननीय पालकवर्ग, महिला भगिनी, सर्वांचं विद्यालयांच्या प्रांगणात मनपूर्वक स्वागत.
गाडी गाडी सर.
थोडासा कार्यक्रमाला विलंब झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आता लगेच दोन मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
गाईस मस्त हा, मस्त राहा, एन्जॉय करा. गळे गळ्या भेटी घ्या मस्त.
कार्यक्रम प्रसंगी आलेली मान्यवर मंडळी, कृपया आपणास विनंती आहे, आपण
समोर जाऊन बस. नको रे दा, नको.
या ठिकाणी लगेच
समोर जागा नाही.
समोर जागा नाही.
कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आजच्या कार्यक्रम प्रसंगीचे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणारे आदरणीय.
कॅमेरा स्टेबल ठेव रे. अर्धा पाच काय म्हणा.
मंडपमध्ये बसून
क्वालिटी लय बेकार दिसायली. तर हा मोबाईल मधून लाईव्ह चालू आहे, कॅमेऱ्यामधून चालू नाही, त्यामुळे क्वालिटी बेकार दिसायली.
मोबाईल तुटलाय म्हणा.
शाळेच्या प्रांगणात असलेले सर्व विद्यार्थी यांना विनंती आहे, आपण मंडपमध्ये येऊन बस.
क्वालिटी चांगली पाहिजे असेल तर आम्हाला कॅमेरा आणून द्या, आम्ही लावू. अरे कोण कोणी दिसत नाही का रे? आपले माजी आमदार भाऊराव पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
वन्या वन्या तिकडे गेला मार.
हॅलो. नातू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, संत नामदेव महाराज.
जाऊ दे रे, बंद कर.
जे का रंजले वा गांजले त्याची मनी जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा, संत तुकाराम महाराज.
पाच लोक येते, थांब ना.
अरे रिकामा कशाला फिरत, तुझं गावच नाही का तुझं तीर्थ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मराठी माती ज्यांनी केला गनिमी कावा, तो एकच होता छावा. या जिजाऊचा छावा घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. विजेसारखी तलवार चालवून गेला, निर्णय चालवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नाडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवानी ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा एक शुभ होऊन गेला. स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, असे छावा असलेले छत्रपती संभाजी महाराज. या तमाम महापुरुषांना या ठिकाणी नतमस्तक होऊन आजचा होऊ घातलेला कार्यक्रम सन दोन हजार इसवी सन सन दोन हजार ला शाळेची स्थापना झाली आणि दोन हजार पंचवीस ला आपल्या शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. या पंचवीस वर्षाच्या निमित्तानं आज होत असलेला हा रौप्य महोत्सव आणि त्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने माजी विद्यार्थी मेळावा या कार्यक्रमाचा सुरुवात या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. मंचावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेले आहेत. तर काही मान्यवर मंडळी मंचावर आणखी येणं बाकी आहे, थोडासा अवधी आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा सत्कार, त्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन, या सर्व बाबी थोड्याशा आलेल्या मान्यवरांना वेळ असल्यामुळं हे सर्व बाबी आपण थोड्याशा समोर घेत आहोत आणि लगेच आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचं महत्वाचं
अरे काय काय झाले? एक नाही झालं.
अध्यक्षस्थान आदरणीय माननीय श्री भाऊरावजी पाटील गोरेगावकर.
हे बटन.